अभिनेत्री सुरुची अडारकर आणि अभिनेता piyush ranade हे दोघे 2023 मध्ये लग्नबंधनात अडकले. अगदी मोजक्या लोकांच्या उपस्थितीत या दोघांनी लग्न केलं. पण पियुषचं हे तिसरं लग्न असल्यामुळे या दोघांनाही लग्नानंतर खूप ट्रोल करण्यात आलं. तर नुकतीच सुरुची तिच्या लग्नाबद्दल आणि संपूर्ण ट्रोलिंगबद्दल बोललीय. केवळ 40 जणांच्या उपस्थितीत या दोघांनी लग्नगाठ बांधल्याचं सुरुचीने म्हटलंय. तर लग्नानंतर झालेल्या ट्रोलिंगबद्दल सुरुचीला विचारलं असता ती म्हणाली की हे असं होणार याची कल्पना होती मला, कारण आतापर्यंत पियुष कोणापर्यंत माणूस म्हणून पोचलाच नाहीये, कारण तो बोलत नाही. आमच्या रिलेशनशिपमध्ये पण सुरुवातीला मला खूप गोष्टी त्याला विचाराव्या लागायच्या, कारण आपण बोलल्यानंतर समोरचा व्यक्ती ती गोष्ट स्वीकारेल की नाही या विचाराने असेल कदाचित, पण तो बोलायचाच नाही. पण मी त्याला या बाबतीत बोलतं केलं आणि त्यानंतर मला माहिती होतं की तो कोणापर्यंत पोहोचलेलाच नाहीये, त्यामुळे लोक तसेही जजमेंटल झालेले आहेत, ज्याचं मला वाईट नाही वाटत. आणि मला माहिती होतं की कोणीतरी स्ट्रॉंग राहणं गरजेचं होतं. मला माझ्या निर्णयांवर पूर्ण विश्वास असतो, कारण मी केल्यानंतर विचार नाही करत, ती गोष्ट करायच्या आधी मी विचार करते. त्यामुळे मी तो निर्णय खूप विचारपूर्वक घेतला होता. मी त्याला तो जसा आहे, ज्या सकट आहे तसं त्याला स्वीकारलंय, कारण जर तो माणूस म्हणून वाईट असता तर कोणीच का राहिलं असतं त्याच्याबरोबर. भूतकाळ हा भूतकाळ असतो आणि मला त्याच्या कोणत्याच गोष्टीचा कधीच प्रॉब्लेम नव्हता. आणि कोणीही चुकीचं नसतं, कुठल्याही रिलेशनशिपमध्ये कोणाची चूक आहे हे नसतंच. असंही असतं की दोघं खूप चांगली आहेत पण त्यांचे एकमेकांसोबत नाही पटत आहे, मग त्यांनी हट्टहासाने का एकत्र राहावं? फक्त समाजात तुम्ही एकत्र आहात म्हणून तुम्ही एकत्र राहा, तुमचं नाही पटत आहे तर असं नाहीये. मला असं वाटतं खरंच ती लोकं धाडसी असतात जी त्यावेळी वेगळं होण्याचा निर्णय घेऊ शकतात. खूप लोक बरंच काय काय बोलले, आजही लोक बोलतात, पण या सगळ्यात माझ्या आई वडिलांचा मला खूप मोठा सपोर्ट होता, असा खुलासा सुरुचीने केलाय. सुरुची पियुषची जोडी तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.